मावशी, या या या, जवळून बघा, लांबून बघा, बसून बघा, उठून बघा, या या या, नाटक बघायला या. जागराला या तुम्ही, जागराला या, जागराला तुम्ही सारे जागराला या, जागराला या तुम्ही, जागराला या, जागरांनो तुम्ही सारे जागराला या.
राम राम मंडळी. राम राम. आज आम्ही संत मुक्ताबाई कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाचे विद्यार्थी तुमच्यासमोर घेऊन येत आहोत एक पथनाट्य. पथनाट्याचा विषय आहे अंधश्रद्धेचा अंधार सोडा, विज्ञानाचा प्रकाश जोडा. आज आपण पाहणार आहोत अंधश्रद्धेचे परिणाम. विज्ञानाचं युग आलं तरी माणूस अजून भुललाय, विज्ञानाचं युग आलं तरी माणूस अजून भुललाय, दगडात देव शोधता शोधता माणुसकीलाच विसरलाय. चला तर मग बघूया अंधश्रद्धेचा परिणाम.
जागराला या तुम्ही, जागराला या, जागराला या सारे जागराला या, जागराला या तुम्ही, जागराला या, जागरांनो तुम्ही सारे जागराला या.
समोर सरका तुम्ही.
अहो ताई, ऐकताय का?
काय हो माय, काय झालं?
माझा मुलगा आजारी आहे. एक आठवडा झाला तरी तो अजून बरा होत नाहीये.
चल मग, माझ्या ध्यानात एक बाबा आहे, त्यांच्याकडे जाऊया.
सावधान, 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 नवस अंगारा धागा, सगळ्यांचा उपाय फक्त आपले बाबा.
बाबा, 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 नमस्कार करतो, नमस्कार करतो.
जय बाबा गरागर.
बाळा, तुझ्यावर खूप संकट आलेलं आहे. तुझ्या घरात कोणीतरी लिंबू मारून ठेवलेला आहे.
हो बाबा.
त्यावर उपाय आहे बाळा. हे बघ निंबू.
बघा बघा, बाबांनी तुमच्यावरती जे करणी झालेली होती ते सगळी ओढून टाकली आहे.
हे बघ बाळा, ही करणी सर्व संपली आहे. तुझ्यावर आता काहीच संकट नाही आहे. तू फक्त मला 10,000 रुपये दे.
ज्याला सांगतो.
मला बी.
बाबा, माझं लग्न होत नाही, काही उपाय सांगा.
बाळा, तू टेन्शन नको घेऊ. तुझ्यासाठी उपाय आहेच माझ्याकडे. तुझं लग्न आज नाही तर उद्या होऊनच जाईल. हा घे बाळा अंगारा. हा घे अंगारा बेटा, खाऊन घे तू.
आई, आई, आई.
बाबा थांबा, हे चुकीचं आहे. तुम्ही असे अंगारे देऊ नका, असं चुकीचं करू नका. याने मुलांना, बाळांना, महिलांना त्रास होऊ शकतो. त्यांना डॉक्टरकडे जावं लागेल. त्यांना मानसिक आणि आरोग्य त्यांचं खराब होईल. हे तुम्ही चुकीचं करता आहे.
तुम्ही देवावर विश्वास करत नाही का?
आम्ही देवावर विश्वास करतो, पण तुमच्यासारख्या कसल्याही ढोंगी बाबांवर आम्ही विश्वास ठेवत नाही.
काय झालं ताई तुम्हाला?
अहो, हे विज्ञानाचे युग आहे, तरी तुम्ही अशा अंधश्रद्धेवरती विश्वास ठेवत आहे.
तुम्ही असल्या चुकीच्या याच्यावर विश्वास ठेवू नका. विज्ञानावर, शिक्षणावर विश्वास ठेवा. प्रश्न विचारा, त्यातच तुमचं सगळं भलं आहे. बाबा, सगळं उघड झालं पया.
आजारी पडता डॉक्टर गाठा, मांत्रिक नको फसवायला, कष्ट करा आणि नशिबावर नको बसायला.
बघितलं का मंडळी, बाबाच्या आणि असल्या ढोंगी लोकांच्या कसल्याही काही देण्याने तुमची फसवणूक होते, तुम्ही आजारी पडतात. त्यांचा फक्त एकच हेतू असतो, तुमच्याकडनं पैसे घेणं, तुम्हाला लुटणं, तुम्हाला तुमच्या चांगल्या रस्त्याला न जाता वांगल्या रस्त्याला लावणं. डॉक्टरांकडे जायचं. असल्या कसल्याही बाबांवर विश्वास ठेवू नका. विज्ञानावर, शिक्षणावर, प्रश्नांवर विश्वास ठेवा. मूल होत नाही म्हणून बाबाकडे जातो, आजारी आहे म्हणून ह्या देवीकडे जातो. असले काही प्रकार करू नका. डॉक्टरांकडे जा, डॉक्टरांवर विश्वास ठेवा, विज्ञानावर विश्वास ठेवा, त्यातच तुमचा फायदा आहे.
फोटो घ्या.